नमस्कार मित्रांनो, आपण पंढरपूरला चंद्रभागे तीरी आलेलो आहे. तर माझ्या पाठीमागेच पुंडलिकांचे मंदिर आहे. तर आता आपण पूर्ण चंद्रभागा फिरणार आहोत. भक्ती में शक्ती या यूट्यूब चॅनलला लाईक करा, चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. चला तर आपण चंद्रभागे तीरी जाणार आहोत. असं आपण चंद्रभागे तीरी आलेलो आहे. तर सध्याला चंद्रभागा शांत आहे. वारीत बघा, आम्ही वारीतला पण ब्लॉग टाकणार आहे मित्रांनो. तर पूर्ण अशी गर्दी खूप असते चंद्रभागेमध्ये, उभा राहायची जागा राहत नाही, एवढी फुल गर्दी असते बघा मित्रांनो. तोपर्यंत आता शांत आहे चंद्रभागा, तोपर्यंत बघून घ्या. हे असले खोके शौचालयासाठी आहेत. वारीची तयारी चालू आहे इथे. हा समोर प्रभू घाट आहे बघा मित्रांनो. नगरपालिकेतर्फे काम चालू आहे बघा, शौचालयाचे डब्बे ठेवण्याचे. समोर प्रभू घाट आहे आणि इथे पुंडलिकाचे मंदिर आणि छोटे छोटे अनेक मंदिर आहेत. अनेक तीर्थक्षेत्रांचे माहेरघर असलेलं हे असे पंढरपूर मित्रांनो. या पंढरपूरच्या पावनभूमीमध्ये ज्यांनी पाय ठेवले आणि चंद्रभागेमध्ये ज्यांनी स्नान केले ते धन्य झाले आणि ते पवित्र झाले, अशी वारकऱ्यांची मान्यता आहे मित्रांनो. चला आता आपण चंद्रभागेमध्ये पण जाणार आहोत. समोर वासुदेव आहे, आपण त्यांचीही मुलाखत घेऊया बघा मित्रांनो. हे वासुदेव आहेत बघा मित्रांनो.
बोले या बोले बोले या बोल, बोले या बोले बोले या बोल, जागे तो बाहेर निघले, कैसे घरात घर कुल केले, नेनो अंधार ना उजडले गा, नेनो अंधार ना उजडले गा. वासुदेव करे तो फेरा, वासुदेव करे तो फेरा. वाड्यात बाहेर द्वारा, कुणी काही तरी दान पुण्य करा. द्वाबना देल जातो माघारा गा, वासुदेव मी तत्वता, वासुदेव मी तत्वता. कळो येईल विचारेता, आहे ठाव कशो भागे संता. काय दुजाना आणि मागता गा, वासुदेव करे तो फेरा. काय जागा के निजलासे, शून्य जागविले द्वारा पासे. तुझ्या हिता लागे करे वसवसे, भेटना घेसे वासुदेवासे गा. वासुदेव करे तो फेरा. हाती टाळविना मुखी नाम गाणे, गजर होतो बहु मोठ्याने. नाही निवडले लहान थोर, नकाने जो भेकेच्या भेने गा. वासुदेव करे तो फेरा, वासुदेव करे तो फेरा. ऐसे जागविले अवघे जन, होते संचित ते केले दान. होते संचित ते केले दान. तुका म्हणे दुबळे कोण कोण, तुका म्हणे दुबळे कोण कोण, गेले वासुदेवासी विसरून गा. वासुदेव करे तो फेरा, वासुदेव करे तो फेरा, वाडेयात बाहेर द्वारा. कुणी काही तरी दान पुण्य करा, द्वाबना देल जातो मागारा गा. वासुदेव करीतो फेरा. वडिलांचं नाव, आई आहे, आईचं नाव आणि नाव काय? धर्म पावला अनंता बाबाचा.
ह्या वासुदेवांमुळेच आपल्या महाराष्ट्राची संस्कृती टिकून आहे बघा मित्रांनो.
दान करून नाव सांगून आईच्या नावानं वडिलाच्या नावानं लेकीच्या हातानं दान करून नाव ज्ञानाबाईला सोपान काकाला.
तर आता मित्रांनो मी तोंड हातपाय धुणार आहे. चंद्रभागे तीरी आलेलो आहे. पवित्र गंगेमध्ये आपण स्नान करू शकलो नाही तर निदान तोंड हातपाय तरी धुवून जावं. आता चंद्रभागेमध्ये आपण शुद्ध झालेलो आहोत. आता चला आपण पुंडलिकाच्या मंदिरात तिकडे जाऊया. सध्या अनेक लोक दिंडे आणण्यासाठी गेलेले आहेत, काही लोक दर्शन करून पण जात आहेत. तर असं हे पवित्र तीर्थक्षेत्र आहे बघा मित्रांनो.
बेगा माऊली दिवे घ्या.
किती आनंदाचा क्षण आहे बघा मित्रांनो.
इथे महादेवाचे मंदिर आहे बघा मित्रांनो. भक्त पुंडलिकाच्या मंदिरासाठी लाईन लागलेली आहे दर्शनासाठी बघा.
आपल्याला खोटं आहेत त्याचे तरंग एवढीशी नाव होती.
हा नंदी महाराज आहे. बघा मित्रांनो, हे भक्त पुंडलिक आहेत मित्रांनो. अनेक वारकरी भक्त इथे येतात, दर्शन घेतात. ते हेच पवित्र असे तीर्थक्षेत्र आहे. हेच भक्त पुंडलिकांचे मंदिर आहे बघा मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा. भक्ती में शक्ती या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा. पंढरपुरात आल्यावर आधी दर्शन पुंडलिकाचे, मग पांडुरंगाचे. चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. ज्याला ना घडे काशी त्याने यावे पंढरीशी. अनेक तीर्थक्षेत्र जोडलेले असे हे पंढरी नगरी आहे बघा मित्रांनो. लवकरच आषाढी एकादशी येणार आहे मित्रांनो. चला, धन्यवाद. पुंडलिकाचे महातीर्थ सत्यनारायण महापूजा. तर आता असे आपले पुंडलिकाचे दर्शन झालेलं आहे. चंद्रभागेच्या पवित्र स्थानी आपण उभा आहे मित्रांनो. तुम्ही पंढरपुरात आल्यानंतर भक्त पुंडलिकांचे दर्शन नक्की घ्या.
लोहदंड तीर्थ, सर्व तीर्थांचे माहेरघर असलेले लोहदंड नाव आहे बघा मित्रांनो, पाण्यावर तरंगणारे नाव. ते मी माझ्या आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेले आहे, ते बघून घ्या मित्रांनो.
पाय सोडून घुसते पाय. पकडायला पकडत नाही.
पुंडलिकाच्या मंदिराचा जीर्णोद्धार झालेला आणि चालू आहे. हे मंदिराचं बांधकाम चालू आहे बघा मित्रांनो. इथे पुंडलिकाचे मायबाप आहेत आणि 11 रुद्र मारुती मंदिर आहे बघा मित्रांनो, त्याचे दर्शन घेणार आहोत आपण. कशी सेवा करत आहेत बघा मित्रांनो.
दिगंबर बाबाची वडिलांच्या नावाने.
हा रस्ता जात आहे पांडुरंगाच्या मंदिराकडे ह्या घाटावर मित्रांनो.
चला आरतीला या, 2 मिनिटात गंगा आरती सुरू होते.
धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. सर्व चंद्रभागा नदी दर्शन फिरून झालेलं आहे बघा मित्रांनो.